आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित माझ्या बालमित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार तसेच स्वतंत्र भारताचे न्यायमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमध्ये महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच खूप हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. एकदा वाचलेले पुस्तक ते कधीच विसरत नव्हते. त्यांनी उच्च शिक्षण घेतले व बॅरिस्टर झाले. बाबासाहेब नेहमी म्हणत, आपल्याजवळ दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या व एक रुपयाचे पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगायला शिकवेल व पुस्तक तुम्हाला कसे जगायचे हे शिकवेल. बाबासाहेबांना जातीभेद नाहीसा व्हावा असे वाटत असे, म्हणून त्यासाठी लोकांनी खूप शिकले पाहिजे, त्यासाठी त्यांनी शिक्षणाचा प्रसार केला. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि तो जे हे प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मौलिक विचार आणि शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा कानमंत्र त्यांनी समाजाला दिला. बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळे सत्याग्रह केला. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारत देश स्वतंत्र झाल्यावर बाबासाहेब आंबेडकर हे कायदा मंत्री झाले. अशा थोर सुपुत्राला भारत सरकारने भारतरत्न ही पदवी बहाल केली. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, सर्वसामान्यांचे आधार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करते मी त्रिवार, वंदन करते मी त्रिवार. धन्यवाद.